नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो एक जस्ट घरच्या घरी व्लॉग करायचं म्हटलं तर बोललो आज मतदान आहे दोन हजार दोन हजार चोवीस, वीस मे दोन हजार चोवीस आज मतदान आहे. तर म्हटलं एक घरच्या घरी व्लॉग करूया. सो आम्ही पण आज सकाळी आईने आणि मी आमच्या जुन्या बी पी टी कॉलनीमध्ये जाऊन केलं. ऋतुजाने तिच्या घरी डोंबिवलीला तिथं आहे, तिथे अजून म्हणजे ॲड्रेस चेंज नाही केला आहे, तर त्यामुळे तिने तिथून केलं. पण मतदान करायचं आपण कसं माहिती आहे की माझं मत असं म्हणजे एक मत मांडतो आपलं, पण आपण व्हिडिओ सोशल मीडियावरती आपण बघतो, व्हिडिओ यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आपण एक कमेंट्स बघतो, कमेंट्स देतो. कमेंट्स म्हणजे काय, तर पण एक मत आहे आपलं, म्हणजे आपलं ते मत आपण तिकडे एक्सप्रेस करतो आपण. तसंच असतं की आपलं जे मत आहे, आपली येणारी पुढची पाच वर्षाची सरकार कोणती असणार, काय असणार, कशी असणार, तर आपलं मत आहे. तर आपला मत मत द्यायचा आजचा हा आपला हक्काचा दिवस आहे. आपण आपले मतदार म्हणजे मतदान आपण जे करणार, आपण मतदार वर्ग आपण तर आपण निवडणार की आमची पुढची पाच वर्ष कशी असणार, कोण चालवणार, कशी चालवणार, ते आपण निवडणार. आपल्या एक्सपिरियन्सने आपण जे बघितलं आतापर्यंत आणि आपण जे अनुभवलं आहे सगळं ए टू झेड आपण विचार करून आपण आपलं मतदान देतो. ते लोकं उन्हामध्ये उभं राहून सगळे आपल्याला मदत करतात. मी लिटरली बघितलं ते इन्स्पेक्टर काका घामाघूम झालेले, पण त्यांनी मला गाईड केलं की कसा ॲड्रेस चेंज करायचा, कधी जायचं, कोणाकडे जायचं. तर ते पण आपल्यासाठी एवढी मेहनत करतात, तिकडे असतात, गाईड करतात. सिनियर सिटीजनला कसं कुठून लवकर जाता येईल पटकन ते बघतात. तर ती पण एक त्यांची एफर्ट्स असते सगळ्यांची. आणि आपण ठरवायचं की आपलं मत मत द्यायचं कोणाला, कसं द्या, कसं द्यायचं सगळ्यांनाच माहिती आहे, बट म्हणजे कोणाला द्यायचं. आणि कसं म्हणजे कधी कधी काय असतं की आपल्याला वाटतं की अरे यार माझ्या एका मताने काय होतं असं, म्हणजे हल्ली कोण विचार करत नाही असं, सगळेजण मतदान करतातच. कसं म्हणजे गावाला आपण कधी गेलो किंवा आपण कुठे शेअरिंग टॅक्सी वगैरे बघतो, शेअरिंग रिक्षा असते किंवा सहा सीटर असते, तर ती शेवटची सीट भरल्यापर्यंत ते शिवाय ते गाडी काढत नाहीत. म्हणतात की ही सीट सीट भरली पाहिजे तर आम्ही गाडी काढणार. म्हणजे ती शेवटची सीट किंवा ती एक सीट असते सिंगल सीट, ती केवढी इम्पॉर्टंट असते, ओके, ती केवढी इम्पॉर्टंट असते ते ते आपल्याला कळतं. मग त्याच्यानंतरच मग ती गाडी पुढे चालणार. तसंच मग आपलं पण असतं की आपलं एक मत केवढं इम्पॉर्टंट आहे, फरक पडतो. कोणाला जिंकायचं असेल तर एका मताने बोलतात ना विजयी झाले, तर ते एक मत खूप मॅटर करतं. तर असं म्हणणं आहे की मग आपण तो विचार करायचा की एक एक्झाम्पल किंवा कसं असं माहिती आहे ना की आपण कमेंट्स ह्याच्यावर देतो, कुठे फेसबुकवर देतो, यूट्यूबवर देतो, इंस्टाग्रामवरती देतो, अजून कुठले सोशल मीडिया चॅनल असेल तिकडे ट्विटरवरती देतो, ते द्यावेत असं नाही, ते पण आपलं एक मतच झालं. तर आपला हा एक हक्काचा दिवस आहे मतदान करायचा. तर आप मी केलेलं आहे, आईने केलेलं आहे, ऋतुजाने पण केलं आहे तिकडे, तिच्या आईवडिलांनी पण केलं आहे, बहिणीने केलं आहे, तुम्ही पण सगळ्यांनी केलं आहे. बघितलं ना, खरंच मला ते असं वाटलं की यार खूप मेहनत चालली त्यांची, पण उन्हातान्हात ते उभे असतात. तर सगळ्यांनी मतदान नक्की करा.
तिकडे ई व्ही एम मशीनमध्ये म्हणजे मी माझा पण सांगतो, ॲटलिस्ट आपल्याला दोन ते तीन सेकंद मिळतात. असं नाही की पटापट ते लोक आपल्या मागे लागतात, करा करा पटकन करा, असं पण नाही होत आहे. आपण तिथे जातो, तिथे बस बसतो म्हणजे आपण तिकडनं फॉलो करतो, त्यांची जी प्रोसिजर आहे ते आपण सांगतो त्यांना. आता मी त्यांना सांगितलं की आमचा ॲड्रेस पण चेंज करायचा, त्यांनी गायडन्स पण केलं कसं करायचं, कधी करायचं. ओके, आता सगळे बिझी आहेत म्हणून मग आता तुम्ही नंतर अप्लाय कुठे करायचा, कसा करायचा ते गायडन्स केलं. आणि E V M E V M मशीनच्या इकडे तुम्ही जाताना जसं आपण एकटे असतो तर एकटे असताना तिकडे ॲटलिस्ट दोन ते तीन सेकंद आपल्याला वेळ मिळतोच मिळतो. ते दोन ते तीन सेकंद आपण बघून घ्यायचं ई व्ही एम मशीनमध्ये कोणाकोणाची नावं, कोण आहे आपल्या एरियामध्ये, तर तुम्हाला ते सगळं तिकडे बघायला मिळतं आणि तुम्हाला ज्याला वाटेल त्याला Vote करा. ठीक आहे, ते दोन ते तीन सेकंद तिकडे आपल्याला मिळतातच मिळतात. तर सगळ्यांनी मतदान केलं असणारच, आणि नाही केलं असेल तर नक्की जा करा. आणि मी म्हणणार नाही की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काही हरकत नाही. नाही केली तरी हरकत नाही व्हिडिओला लाईक शेअर कमेंट या व्हिडिओला, पण ॲटलिस्ट म मतदान झालंच पाहिजे. पाच वर्षानंतर आपल्याला चान्स मिळतो. कसं माहिती आहे, यूट्यूबवरची सोशल मीडियाची कमेंट आहे ना डिलीट करता येते, एडिट करता येते, पण एक आपलं मतदान ते डिलीट करता येत नाही, एडिट करता येत नाही. एकदा दिलं की दिलं पाच वर्षासाठी, तर ते आपल्याला चान्स मिळतो, तो सोडायचा नाही. ठीक आहे, आपल्याला असे लाँग विकेंड बरेच पुढे मिळतील पाच वर्षामध्ये, अजून पुढे आयुष्य पडले अजून पुढे लाँग विकेंड बरेच मिळतील, पण हा लाँग विकेंड समजून आपण तो विचार न करता आपला एक लाँग टर्मचा विचार करून आपण एक मतदान करू. सगळ्यांनी केलं असेल तर नक्कीच या व्हिडिओमध्ये कमेंट करून कोणाला केलं मला काही हे नाही ऐकण्यामध्ये काही नाही, आणि मी पण सांगणार नाही. आमच्या घरामध्ये पण प्रायव्हसी तेवढीच असते, आई पण सांगत नाही कोणाला केलं, ना मी सांगत कोणाला केलं, नाही कोण आम्हाला कोणाला मी विचारत पण की कोणाला केलं, फक्त एवढंच की मतदान केलं ना बाबा, हां ओके डन. तर तुम्ही पण नक्कीच मतदान केलं असेल सगळ्यांनी तर नक्कीच तिकडे कमेंट करून सांगा की मतदान केलं. ओके, तर ठीक आहे, तुम्ही काय बोलणार नाही का, लाईक शेअर कमेंट काहीच नाही व्हिडिओला. आपलं मेन म्हणजे आपली पुढची पाच वर्ष कशी असणार हे आपण ठरवणार. आता आजच्या दिवशी वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपण ठरवणार, तर ही पुढची पाच वर्ष कशी असणार ते आपण ठरवा ठरवूया सगळ्यांनी, आणि आपण सगळ्यांनी मतदान करूया. ठीक आहे, हरिओम श्रीराम ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh.